तर भाषण द्यायचं तर नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेतीवरच द्यायचं. केमिकलचे म्हणजे आपले रासायनिक खतं आणि औषधावरती कमी भर द्यायचा. हळूहळू सबसिडी कमी करायला. तुम्हाला वाटायले सरकार सबसिडी कमी करायले, का करायले? ह्याच्यामागे कारण आहे. आणि त्याच्यामागे सगळ्यात मोठं कारण आहे की माणसामध्ये होणारे विविध आजार, आणि त्याच्यामधला सगळ्यात मोठा हॉटस्पॉट जर काय असेल तर तो आहे कॅन्सर. कधीतरी एखादा माणूस कॅन्सरने कुठंतरी जिल्ह्यामध्ये झाला म्हणून कळायचं. आता प्रत्येक गावामध्ये एक तरी पेशंट सहज सापडणारच. आणि इथून पुढं भविष्यामध्ये सगळ्यात जास्त कॅन्सरचे पेशंट कुठले सापडतील तर तोंडापासून आपण आपली संडासची जागा आहे तिथपर्यंतचा जेवढा जे ट्रॅक्ट आहे त्याला GI tract म्हणतात. त्याच्याशी निगडीत म्हणजे खाण्यापासून विष्ठा टाकेपर्यंत तिथला पॅनक्रियाज असेल, लिव्हर असेल, पोट असेल, आतडा असेल, तुमची अन्ननलिका असेल, घसा असेल, ह्या सगळ्याचेच कॅन्सर होणार. का? तर दूषित अन्न खाल्लं तर.